स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं प्रचंड प्रचंड स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्ताने बाहेर प्रचंड पाऊस पडतोय. सगळीकडे खूप हिरवळ साचली. म्हटलं आज डिरेक्टलीच व्हिडिओ करावा. पक्ष्यांचा आवाज, चिवचिव, पाण्यांचा आवाज ह्याच्यासोबत मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणि एक माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. कसं असतं, आपण कधी कधी देवाच्या दर्शनाला जातो किंवा कधी कुठे जातो, देव आपल्याला पूर्ण सामावून घेतो आणि लहानपणापासून कधी कधी आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात. तुम्हाला सांगू का, आधी आम्ही ना वरळीला राहायचो. मी जवळजवळ दोन दुसरीत असेन मी, आज असंच गप्पा मारल्यासारखं बोलूया, दुसरीत असेन मी तेव्हाची गोष्ट आहे. कदाचित हा माझ्यासोबत झालेला पहिला अनुभव नाही, पण मला आठवणारा हा पहिलाच अनुभव आहे. दुसरीत होती आणि मला शाळेमध्ये तेव्हा पेन पेन्सिल यायची. पेन पेन्सिल म्हणजे ती बाहेरून दिसायची पेन्सिल सार पेनासारखी आणि आतमध्ये ना त्याच्या लीड असायची. ती लीड घातली की ते वरून प्रेस केलं की ती पेन्सिल यायची. त्याला शार्पनर वगैरे करायची गरज कधीच नाही लागायची. आणि मला ना ती खूप हवी होती, खूप हवी होती. मग मी जिथे राहत होती ना तिथे एक साईबाबांचं एक छोटंसं मंदिर होतं, अगदी छोटंसं. हाता अर्ध्या आपल्या अर्ध्या हाता एवढी साईबाबांची मूर्ती होती आणि गुहेसारखं ते मंदिर होतं. दुसरीतली मी सकाळी जाताना साईबाबांना म्हणून गेली, साईबाबा मला की नाही पेन पेन्सिल हवी आहे, तर प्लीज मला तुम्ही ती पेन पेन्सिल द्याल का? ती जर पेन पेन्सिल मला मिळाली ना तर मी संध्याकाळी येऊन तुमच्या पाया पडेन. आणि मी घरी आली, अगदीच दुसरीतली लहान मी. म्हटलं आता पेन पेन्सिल रात्र झाली आहे, आता आपल्याला पेन पेन्सिल ही कशी मिळणार? तर ह्याच विचारात होती. मग रात्री पप्पा आले, पप्पा जेवायला बसलेत. मी त्यांना म्हटलं, पप्पा तुम्ही माझी पेन पेन्सिल आणली का? तर ते म्हणाले की अय्या, मी माझी पेन पेन्सिल विसरून गेलो, मी पेन पेन्सिल आणली नाही. मी म्हटलं अच्छा. मग पप्पा म्हणाले हे घे पैसे आणि पेन पेन्सिल तुझ्यासाठी घेऊन ये. मी अशी धावत धावत, म्हणजे साडेसात आठचा सुमार असेल, धावत धावत गेली आणि दुकानदाराला म्हटलं, अंकल मला पेन पेन्सिल द्या. आणि ती पेन पेन्सिल घेतली. ती तशीच पेन पेन्सिल घेऊन मी खुशी खुशी साईबाबांच्या मंदिरात गेली, जिथे सकाळी मी त्यांच्याकडे पेन पेन्सिल मागितली होती. आणि तो माझ्या आयुष्यातला मला आठवलेला किंवा आता सध्या देखील आठवत असलेला हा गोड असा साईबाबांचा अनुभव होता. आणि मी इतकी खुश आणि इतकी नाजूक छोटीशी गेली आणि साईबाबांना म्हटलं, साईबाबा मला ना पेन पेन्सिल मिळाली, असं मी म्हटलं आणि साईबाबांच्या पाया पडली आणि तिथून निघून आली.
असे मला कितीतरी कितीतरी अनुभव नंतर माझ्या आयुष्यात पुढे येणार होते हे मला माहितीच नाही. असे किती अनुभव मला आले आहेत, येत आहेत. मी नक्कीच तुमच्याबरोबर ना ते शेअर करेन. जास्त फापड पसारा, जास्त हे लावून श्रोत्यांचा उत्साह ताणला जावे असं मला कधीच वाटत नाही. म्हणून मी नेहमी माझा अनुभव सांगते, मला जे काय सांगायचं ते सांगते, तुमच्याशी गप्पा मारते आणि मी निघून जाते. हा आज आषाढी एकादशीनिमित्त छोटासा अनुभव साईबाबांचा मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या मुलांना देखील ऐकवा, बघा दीदीला देखील पेन पेन्सिल मिळाली, तुलाही मिळेल बरं का. आणि खाली श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री गजानन लिहायला नक्की विसरू नका. बाय. आपण पुन्हा भेटूया एखाद्या छानशा अनुभवाला. आणि ह्या व्हिडिओला खूप लाईक करा आणि प्लीज तुमचं काही मत असेल ना तर नक्कीच तुम्ही ह्या खाली कमेंटमध्ये लिहा, तसं मग मी ह्याच्यामध्ये करेन. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटूया अशाच हिरवळी सकट. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तो पहा बघा कसा कावळा आलाय मला भेटायला. त्याच्यानंतर इथे सकाळी खूप सारे चिवताई पण येतात. इथे मी मके ठेवते आणि पोपट पण येतात. मी तुम्हाला नक्कीच कधीतरी योग आला तर दाखवेन. Okay, bye.